शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. सन्मान महाराष्ट्र नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. आज मी जो विषय घेऊन आलेलो आहे तो विषय आहे उमेदवारांचे जाहीरनामे, वचनं आणि त्याचं वास्तव. वेगवेगळ्या पक्षांचे जाहीरनामे आता प्रकाशित झाले आहेत. बऱ्याचशा लोकांनी त्या जाहीरनाम्यांबद्दल पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत आणि त्या पत्रकार परिषदेमधनं त्या जाहीरनाम्यात काय काय आहे आणि ते पूर्ण कसं करणार वगैरे सांगितलं गेलेलं आहे, जे आपण सोशल मीडियावरनं, टी व्ही चॅनल्समधनं बघितलं असेल. मी त्यावर आज बोलत नाहीये. माझा मुद्दा वेगळा आहे. प्रत्येक जाहीरनाम्यात हे जे उमेदवार, पक्ष मोठी मोठी आश्वासने देतात, त्यात काय असतं? रस्ते, पाणी, ड्रेनेज, आरोग्य, शिक्षण, रोजगार, स्वच्छता, सगळं काही. पण निवडून आल्यानंतर नक्की या सगळ्या गोष्टी हे बघतात का, याकडे लक्ष देतात का, हे सगळं नक्की करणार असं सांगितलं जातंय का निवडून आल्यानंतर? दर्शकांनो, आज एक तुम्हाला प्रश्न आहे आणि अस्वस्थ करणारा असा प्रश्न तुम्हाला आहे. तुम्हाला काय वाटतं, हे जे जाहीरनामे आहेत यात निवडून आल्यानंतर हे भावी नगरसेवक, म्हणजे निवडून आलेले नगरसेवक, भावी म्हणण्यापेक्षा निवडून आलेले नगरसेवक किती टक्के पूर्ण करतील? जाहीरनाम्यातले मुद्दे पन्नास टक्के पूर्ण करतील, तीस टक्के पूर्ण करतील की फक्त दहा टक्के? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की नोंदवा, कारण मत नोंदवणं म्हणजे तुम्ही जागृत आहात असं मी मानतो. आता थोडंसं आपण वास्तवाकडे जाऊ. प्रत्येक निवडणुकीमध्ये उमेदवार दारोदारी फिरून काही गोष्टी सांगतो. तुमच्याही दरवाजात आलाच असेल, कारण आता भेटीगाठी त्यांच्या जोरात सुरू आहेत. काही दिवसच उरलेले आहेत, पाच सहा दिवस, त्यामुळे भेटीगाठी जोरात सुरू आहे. तो येऊन काय सांगतो? सगळ्यात पहिले माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्याकडे लक्ष ठेवा, मला मत द्या, मी तुमचं काम करीन. पण निवडून आल्यानंतर काय होतं? पहिलं वर्ष त्याचं सिस्टम समजून घेण्यात जातं, दुसरं वर्ष अडकलेल्या फायली बघण्यात जातं. तिसरं वर्ष मी काम करणार होतो परंतु निधी मिळाला नाही हे सांगण्यात जातं. आणि चौथं वर्ष पक्ष बदल, कारण निवडणूक जवळ आलेली असते त्यामुळे पक्ष बदल, आरोप प्रत्यारोप, राजकारण यामध्येच जातं. मग पाचवं वर्ष पुन्हा निवडणूक, पुन्हा जाहीरनामा. मग प्रश्न असा पडतो, मागच्या जाहीरनाम्याचं काय झालं, जाहीरनाम्यातील वचनांचं काय झालं, ते कुठे गेले वचन? समजा एखाद्या नगरसेवकाने किंवा लोकप्रतिनिधीने असं ठरवलं की मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली सगळी वचनं पाच वर्षात प्रामाणिकपणे पूर्ण करणार आणि करणारच, तर दर्शको, त्यांना फक्त आणि फक्त आपल्या पगारावर जगावं लागेल, कारण प्रामाणिकपणा स्वस्त नसतो. मग तिथून पुढे परत प्रश्न निर्माण होतो, फक्त पगारावर जगून त्यांची प्रॉपर्टी कशी वाढेल? ते वाढवू शकतील का? निवडणुकीच्या आधीचं घर बदलून निवडणुकीनंतरचा बंगला, आधीची दुचाकी बदलून नवीन फॅशनेबल दुचाकी, नंतर लक्झरी कार, आधीचा साधा व्यवसाय, नंतर तो करोडोंची मालमत्ता वाला व्यवसाय, हे सगळं येईल का? कुठलाही नगरसेवक हे पैसे कुठून आले याबाबत बोलतो का? पर पगारातनं एवढं सगळं उभं राहणं किंवा करणं शक्य आहे का? याचा अर्थ की जाहीरनाम्यात न दिलेल्या इतर मार्गांमधून इथेच पैसा उभा केला जातो. इथेच खरी शंका निर्माण होते. जर एखाद्या प्रतिनिधी खरंच शंभर टक्के प्रामाणिक असेल तर त्याला सिस्टम मधून बाहेर फेकलं जातं, फाईल त्याची अडकवली जाते, काम थांबवलं जातं त्याचं, आणि पुढच्या निवडणुकीत तिकीट मिळेल याची खात्री देता येत नाही. मग बहुतेक लोक काय करतात, जाहीरनामा कागदावर ठेवतात आणि व्यवहार वेगळा करतात. म्हणूनच दर्शकांनो, प्रश्न असा नाही की जाहीरनामे चांगले आहेत की वाईट, प्रश्न हा आहे की आपण मत देताना प्रश्न विचारतो का? मागच्या पाच वर्षाचा हिशोब आपण मागतो का? फक्त भाषणावर विश्वास आपण ठेवतो का? आपण जर आपण प्रश्न विचारणं थांबवलं तर जाहीरनामे हे निवडणूक पुरतीचे कागद म्हणून शिल्लक राहतील. शेवटी दर्शकांना प्रश्न तुमच्यासाठी आहे. जर उद्या तुमचा नगरसेवक फक्त पगारावर जगत असेल, तुमची कामं करत असेल, तर तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवाल का? कमेंटमधनं तुमचं मत नक्की मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा, कारण प्रश्न विचारणं हीच खरी लोकशाही आहे. आणि मित्रांनो, जर आपण चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करत चला.
नाता जपला इथे मना मनाचं घट्ट, सांगत राहतो जन्मजन्मी महाराष्ट्र हे सत्य.